आवाज आला ना एकदम कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग अशा लागणाऱ्या माझ्या या पद्धतीच्या कोथिंबीर वड्या करचाल ना तर याची चव तुम्ही कधीच विसरणार नाही. इतकीही चवीला खमंग आणि कुरकुरीत लागणाऱ्या, तोंडात टाकताच अगदी विरघळणाऱ्या खुसखुशीत अशा कोथिंबीर वड्यांची रेसिपी खूप कमी वेळेत आणि कोणताच विनो किंवा सोड्याचा वापर न करता भरपूर सारे क्रॅक्स असलेले आणि आतून पोकळ अशी kothimbir Vadi आजवर कोणीच दाखवली नसेल इतक्या सोप्या पद्धतीने खमंग खुसखुशीत अशी कोथिंबीरची वडीची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट देखील नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने, Mane recipe Solapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
परातीमध्ये इथे मी 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ इथे मी चाळून घेतलं आहे. तांदळाच्या पिठाबरोबर इथे मी 1 वाटीभर बेसनचं पीठ घेतलं आहे, म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ घेतलं आहे आणि त्यासोबत अर्धी वाटी रवा घेतला आहे. अर्धीच वाटी ज्वारीचं पीठ देखील घेतलं आहे. मी सर्व प्रमाण समसमानात घेतले आहे. फक्त बेसनचं पीठ हे 1 वाटीभर घेतलं आहे आणि ज्वारीचं पीठ अर्धी वाटी आणि रवा अर्धी वाटी, तांदळाचं पीठ 4 मोठे चमचे घेतले आहे, समजाच अर्धी वाटी असे. पिठामध्ये 1 चमचा तीळ हाताने क्रश करून ओवा घालायचा आहे. तर इथे आपण कमीत कमी मसाल्याचा वापर करून kothimbir Vadi तयार करून घेणार आहोत. तर इथे मी 3 कमी तिखट अशा मिरच्या घेतल्या आहेत, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या आहेत आणि 1 चमचा जिरे घालून घेतले आहेत. तर इथे मी सोलापुरी घरचा काळा मसाला 1 चमचा घालून घेतला आहे. तर तुम्ही हवं तर तुमच्याकडे गोडा मसाला असेल तो देखील घालून घेऊ शकता. बारीक अशी पेस्ट अशी छान तयार करून घ्यायची मिक्सरला. तर इथे बघू शकता बारीक अशी पेस्ट छान तयार झाली आहे. तर या मसाल्याला अतिशय खमंग असा वास येत आहे आणि या मसाल्यातूनच आपली kothimbir Vadi अगदी खमंग अशी लागते चवीला. तर काळा मसाल्याने एकदा ही रेसिपी घरी तुम्ही नक्की ट्राय करा. चवीला kothimbir Vadi अतिशय खमंग लागते. तर इथे मी 1 जुडीची कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतली आहे. कोथिंबीरला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे पिठामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग 1 चमचाभर मी इथे घालून घेतला आहे आणि आपल्या या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि याच पिठामध्ये काय करायचं आहे, आपल्याला मीठ शेवटी घालायचं आहे. जेव्हा आपण कोथिंबीर घालतो तेव्हा आपल्याला मीठ घालायचं आहे. तर पिठामध्ये हे सर्व जिन्नस आधी मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर इथे बघू शकता आता पिठामध्ये मी कोथिंबीर घालून घेत आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर आपलं जे पिठाचं प्रमाण असतं ते कोथिंबीरमध्ये छान मिक्स झाल्यानंतरच आपल्याला मीठ घालून घ्यायचे, कारण की आपण आधीच मीठ घातलं कोथिंबीर पिठात गेली की पिठाची आणि कोथिंबीरची क्वांटिटी कमी होते. मग त्यानंतर जे आपली आपण वडी तयार करून घेतो ती चवीला खारट देखील होऊ शकते. म्हणून संपूर्णपणे कोथिंबीर आपली छान पिठामध्ये मिक्स झाल्यानंतर त्यावरून आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी कोथिंबीर सगळी पिठामध्ये मिक्स करून घेतली आहे आणि सुरुवातीला कोथिंबीर पिठातच मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि आता जे काही कोथिंबीरचं पाणी आहे त्यामध्ये सुरुवातीला आपण पीठ मळून घेणार आहोत. तर लागेल तसंच आपल्याला थोडं थोडं करून पिठामध्ये पाणी घालून पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेतलं आहे, जेणेकरून मिक्सरचे जे काही मसाले चिकटले होते त्या भांड्याला, तर मी त्यातच अर्धी वाटी पाणी घालून घेतलं आणि त्याच वाटीच्या पाण्यामध्ये मी कोथिंबीरचं जे आपण पीठ तयार करून घेत आहोत ते पीठ यातच मळून घेतलं आहे. साधारण मला अर्धी वाटी पाणी पुरेसे झालं आहे, कारण की कोथिंबीरला देखील पाणी सुटतं, त्यामुळे अर्धी वाटी पीठ पाण्यामध्ये आपलं हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं मळत असताना अगदी घट्ट असं पीठ मळायचं नाही, थोडंसं सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी पीठ मळत असताना माझ्या हाताला पीठ चिकटत आहेत, म्हणजे ते सैलसर असं पीठ असं दिसत आहे. तर इथे जो आपण तेलाचा माप असतो ना, त्या मापाने मी इथे एक माप तेल घालून घेतलं आहे. आणि जर तुम्ही पोहे खायच्या चमच्याने तेल घालत असाल तर इथे 2 चमचे तेल घालून घेऊ शकता. तेल घातल्यामुळे जी आपली kothimbir Vadi आहे ती आतून भुसभुशीत आणि खुसखुशीत होते. त्यासाठी इथे एक माप तेलाचा वापर करायचा आहे. आणि आज आपण kothimbir Vadi चाळणीमध्ये न वाफवता अगदी झटपट करायची आहे, म्हणून मी इथे कुकरच्या भांड्यामध्ये कुकरच्या भांड्यांना तेल लावून घेतलं आहे. आणि इथे बघू शकता हाताने आपले एक एक इथे कोथिंबीर वड्या मी वळून घेत आहे, म्हणजेच कोथिंबीरचा रोल तयार करून घेत आहे. तर इथे मी सोडा देखील अगदीच वापरला नाहीये, नुसतेच आपले तेल आणि आपले साधेच मसाले वापरून kothimbir Vadi तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता सर्व रोल अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहेत. रोल देखील बघा कशा पद्धतीने मी केले आहे. छोटे आकाराचे रोल इथे तयार करून घेतले आहेत आणि लांबट आकार असा त्यांना दिला आहे. इथे दोन्ही कुकरच्या भांड्यांमध्ये मी अशाच पद्धतीने कोथिंबीरचे रोल तयार करून कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून घेणार आहे. तर एक जुडीच्या जी पेंडी घेतली होती आपण कोथिंबीरची, त्यापासून आपल्याला साधारण 6 रोल असे मध्यम आकाराचे तयार करून घेतले आहेत. आणि जे काही मी पिठाचे प्रमाण सांगितले आहे वाटीच्या प्रमाणात, अगदी योग्य ते प्रमाणात इथे मी पिठाचा वापर देखील केला आहे. तर इथेच कोणताही सोडा किंवा कोणतेही आपण जास्तीचा मसाले न वापरता अगदी खमंग खुसखुशीत अशा कोथिंबीर वड्या तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता सगळ्या कोथिंबीर वड्या इथे वळून तयार झाल्या आहेत. तर त्यावर मी थोडेसे तीळ देखील घालून घेणार आहे, कारण की तीळ हे चवीला कोथिंबीर वड्यांमध्ये भाजल्यानंतर ते अतिशय खमंग लागतात. दिसायलाही कोथिंबीर वड्यांवर छान दिसतात तीळ. तर इथे मी दोन्ही कुकरच्या भांड्यांमध्ये तीळ वरून लावून घेतले आहे. तर इथे कुकर घेतला आहे आणि कुकरच्या खाली एक प्लेट ठेवली आहे आणि त्यामध्ये एक ग्लास एवढं पाणी घालून घेतलं आहे. दोन्ही कुकरचे भांडे कुकरमध्ये ठेवून कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि 5 मिनटं मंद आचेवर वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता कुकरच्या दोन्ही शिट्ट्या मी काढून घेतल्या आहेत आणि 5 मिनटं वाफेवर शिजवले आहेत आणि आपले कोथिंबीरचे रोल जे आहेत ते अतिशय छान असे शिजले आहेत, आतपर्यंत शिजले आहेत. तर आता थोडेसे गरम देखील आहेत हे, तरीही मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता आतपर्यंत पोकळ असे आपले कोथिंबीरचे वडी दिसत आहेत. तर इथे मी तुम्हाला चाकूच्या साहाय्याने कट करूनही दाखवते. तर मी इथे मध्यम आकारावर 1-1 इंचावर छान आपले रोल हे कट करून घेते. तर इथे बघू शकता सर्व वड्या आपल्या अतिशय खमंग आणि खुसखुशीत देखील होतात. आणि इथे बघू शकता सगळ्या वड्या आपल्या छान कापल्या जात आहेत आणि आतपर्यंत त्या शिजल्या देखील आहेत. कधी तुम्ही जर कोथिंबीर वड्या करत असेल तर अशा पद्धतीने नक्की करा, चवीला एक नंबर खमंग लागतात आणि 2 दिवस देखील छान कुरकुरीत असे राहतात. तर मी तुम्हाला 3 वड्या हातामध्ये घेऊन देखील दाखवणार आहे आणि कट करून देखील दाखवते. अगदी पोकळ असे आपल्या आतून वड्या तयार झाल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व वड्या कापून घेणार आहोत. आणि इथे चाळणीचा वापर न करता कुकरमध्ये अगदी झटपट अशा आपल्या वड्या तयार होतात. तर आपला वेळ देखील वाचतो आणि गॅस देखील वाचतो. तर अशा पद्धतीने वड्या नक्की घरी ट्राय करा. गॅसवर इथे मी कढई ठेवली आहे. कढईतलं तेल अगदी कडकडीत गरम झालं आहे आणि गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे. प्रत्येक एक वडी आपण या तेलामध्ये सोडून घेणार आहोत. तर इथे बघू शकता जोपर्यंत आपल्या या कढईमध्ये जेवढ्या वड्या बसतील तेवढ्या वड्या आपण इथे सोडून घेणार आहोत. वड्या छोट्या असल्यामुळे अगदीच त्या एका कढईमध्ये 10 ते 15 वड्या सहज बसतात. तर वड्या आपल्या छान खालून कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता 5 ते 6 मिनिटांमध्ये आपल्या खालून छान वड्या कुरकुरीत झाल्या आहेत. तर आपण कोथिंबीरच्या वड्या आधी शिजून घेतल्यामुळे त्यांना तळायला वेळ देखील लागत नाही. साधारण 5 ते 7-8 मिनिटांमध्ये आपल्या वड्या इथे छान कुरकुरीत होईपर्यंत लगेचच तळून तयार होतात. तर इथे बघू शकता गोल्डन ब्राऊन रंग आला आहे वड्यांना. तर इथे बघू शकता वड्यांचा रंग देखील बदलला आहे. तर अगदी कुरकुरीत अशा आपल्या इथे वड्या लागत आहे चमच्याला आणि आपले वडे देखील कुरकुरीत अशा झाले आहेत.
तर चमच्याच्या साहाय्याने आपण सर्व वडे तयार करून काढून घेणार आहोत आणि पुन्हा आपण दुसरी बॅच कोथिंबीरच्या वड्यांची तळून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने सर्व वड्या तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता कुरकुरीत असा आवाज येत आहे वड्यांचा. तर इथे kothimbir Vadi खायला अतिशय खमंग, कुरकुरीत, खमंग आणि चवीला एक नंबर आणि अप्रतिम लागणारी इथे kothimbir Vadi तयार झाली आहे. तर इथे बघू शकता आतपर्यंत आपली इथे kothimbir Vadi छान भाजून तयार झाली आहे. आणि इथे बघू शकता अगदी कुरकुरीत आणि खस्ती अशी आपली इथे kothimbir Vadi तयार झाली आहे. कोथिंबीर वडीची ही वेगळी रेसिपी कशी वाटली आहे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे बघू शकता अगदी खस्ती आणि कुरकुरीत खमंग आणि पोकळ अशी भरपूर सारे क्रॅक्स असलेली kothimbir Vadi इथे तयार झाली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही भरपूर सारे क्रॅक्स आले आहेत आणि आतपर्यंत पोकळ अशी इथे kothimbir Vadi तयार झाली आहे. कोथिंबीर वडीचा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जितकी ही वडी आतून पोकळी दिसते ना तितकीच ती चवीला एक नंबर आणि खमंग अशी लागते. तोंडामध्ये टाकताच अगदी कुरकुरीत खमंग असं चव आपल्या तोंडामध्ये छान उतरतो. तर तुम्ही देखील अशा पद्धतीची कोथिंबीरची वडी घरी नक्की ट्राय करा. ज्वारीचं पीठ आणि रवा घातल्यामुळे कोथिंबीरला अगदी कुरकुरीत असा आणि खमंग अशी चव आली आहे आणि चवीला देखील ते खूपच अप्रतिम अशी लागत आहे. जर तुम्हाला Mane recipe Solapurचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला कमेंट करून देखील सांगायला अजिबात विसरू नका. कोथिंबीर वड्यामध्ये रवा घातल्यामुळे kothimbir Vadi 2 दिवस छान कुरकुरीत अशी टिकून राहते आणि 2 दिवसामध्येही त्यामध्ये मऊपणा अजिबात राहत नाही आणि ती 2 दिवस जरी फ्रीजमध्ये ठेवली तरी कुरकुरीत आणि खमंग अशी चवीला लागते. वेगळ्या पद्धतीची कोथिंबीर वड्यांची रेसिपी कशी वाटले कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर Mane recipe Solapurचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून सपोर्ट देखील करायला अजिबात विसरू नका.